नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे बुलढाणा जिल्ह्यातील सोयाबीनचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती मेहकर, आवक 350 क्विंटल, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4150 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4355 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती, बाजार समिती चिखली, आवक 178 क्विंटल, कमीत कमी 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4108 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4216 रुपये क्विंटल. बाजार समिती खामगाव, आवक 2143 क्विंटल, कमीत कमी दर 4125 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4225 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4325 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, बाजार समिती मलकापूर, आवक 390 क्विंटल, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4135 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4285 रुपये क्विंटल. बाजार समिती देऊळगाव राजा, आवक 25 क्विंटल, कमीत कमी 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल. बाजार समिती लोणार, आवक 345 क्विंटल, कमीत कमी 4150, सर्वसाधारण 4265, जास्तीत जास्त दर 4380 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, रोज बुलढाणा जिल्ह्यातील सोयाबीनचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.